मी पूर्ण वनव्यवस्थेना अमृत योजनेमध्ये घ्या म्हणून सांगितलं.
पूर्ण वनव्यवस्था राहू दे.
मग.
बोल बोल.
पाणी शिरायला एक चार पावसाळा होते तर आमच्या घराने पाणी शिरलं होतं. आमची दिव्याची हार वाढा इतकं कोण गोंधळशी दखल घेईल आमच्या बोळ्यात येऊन. निसता लोक आमची पोरगी बाळातील बाई येऊन डिलिव्हरी पडली, बाळातील होऊन जीवाला येऊन पडले पोरगी पाणी मारून मारून.
मतदान घातलं, सगळं घातलं, निवडून आणलं, सगळं केलं म्हणा.
कोण कुठले साहेब येतात बघून जातात, कोण येतात बघून जातात.
जंतू यायल्यात म्हणा पाण्यामधून सगळं काय बोला.
गाळवाले येतात, गाळला गाळ काढत नाहीत, काय नाही. काढलो म्हणजे जातात, काढलो म्हणजे निघून जातात. आता आम्ही कसं राहायचं आणि कसं करायचं आम्ही त्या बोळामध्ये पाण्यामध्ये निसता या जर आळ्या यायल्यात वरती जंतू पवारत निसता. हा गुरु तू बोल.
ए, याला जायला रस्ता नाही, का नाही. घराने पाणी शिरायला, लेकरं बाळ सगळे घरामध्ये आहे ते, झोपायला जागा नाही, काय नाही. पाणी घराने शिरलंय सगळे, जंतू घरामध्ये यायला लागले ती, खायला बसायला जागा नाही आम्हाला. निवडून आणा, निवडून आणा, निवडून आणलं, सगळं केलं, व्यवस्था करायला येणार वर्षान वर्षे भिजत पण नाही इथं. हे इथं बघायला कोण यायला, निवडून शिक्का घ्यायला येतात पण वास घ्यायला कोण बी येत नाही निवडून.
नुसतं मतदान मागायला येतात, मतदान मतदान करतात, मतदान घेऊन जाते, ते करायला एकला पण येत नाही.
बोला
मतदानच्या आधी येते ती, पडते पडते ते जाते ती, दुसरं काय करते ती?
काम करत नाही, का करत नाही हे इथं.
हा ते येतात, तेच येताना हात जोडतात, ते निवडून आल्यावर घालीन पडते ती. होय की डोकं फिरायचं कामं झाली. चार पावसाळ्यामध्ये आमची जीवाची हाल झाली. घंटाभर लोक इथं बसत किती वास आली तर कोणत्या घरला पाहुणा राहायला ना, कोणी ना आमच्या घरला इथं या पाण्यामुळं. मत टाका, हे टाका, म्हणजे कशा हाताला टाका, कमळाला टाका, ह्याला टाका, टाकून पण काय उपयोग नाही केले.
आणि हे सोयी कुणी करायची? हे सोयी कुणी करायची? बोलायला पाहिजे. बोला. हे आता तुम्ही मत टाका, मत टाका म्हणता, आम्ही वर्षा मत टाकतो, मत टाकून तुम्हाला निवडून आणतो.
हे रोड कुणी करायचे? गरीब लोक पाण्यामध्ये भिजा लागलं रात ना दिवस, हे पाणी काढू काढून हे वाले हैराण.
लहान लहान लेकरं ती बाळा ती, हा
तुम्ही एवढ्या दिवस आमच्याकडे लक्ष टाकत नाही का? टाकत नाही. हे कुणी रस्ते करायचे? हा, एक बाळ गोपाळ आमचा आम्ही पाण्यात घेऊन बसायला लागला. हा, नुसतं टाका टाका तुम्ही म्हणत येता, हे करायला पाहिजे ती तुम्ही तेवढ्या
लेकरं बाळा ते बोला समजा.
मतदान
पुरतं येता, हात जोडता तुम्ही, नमस्कार करता जाता. इथं कोण करणार आहे?
मतदान घेते ती जाते ती गर्दी करतो, येते जाते ती गर्दी करतो.
हा, इथं लक्ष टाकायला पाहिजे, इथं बघायला पाहिजे तुम्ही लोकांनी. अध्यक्ष झाला कशाला? अध्यक्षांचेच काम असतात हे करणं.
गटारी रोड गेलं ना डांबरी
नगरसेवक ते हे ते लक्ष टाकायला पाहिजे तिथं. तुम्ही गरीब
किटल मोठा बोलायचं, किटल मोठा म्हणून आम्ही नगरसेवक नाही तर कोण काय नाही म्हणत म्हणून.
बोला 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 म्हणा.
करून द्या. आता गरीबांचं बोला मामा, शंभर पाहिजेलच येणं. हा.
हो काय साहेब, मोठे मोठे साहेब येताव, फक्त नावाला येताव का? हा लेकरं बाळा मरायला तिथं दाद घेणार तुम्ही. हा उगा नाव मोठं लक्षण खोटं करायला साहेब तुम्ही.
पाण्यात त्याच्यात लेकरं पाण्यात तुंबा लागले,
हा काय हे लेकरं बाळाचे हैराण बघा तुम्ही असले तर काय केलं असताव? खुर्च्या मिळल्या बस तुम्हाला, गोरगरिबाची दाद नाही तुम्हाला लोकांना.
लेकरं पाण्यामध्ये
हा शंभर वेळा येऊन गेला, शंभर वेळा गेला, कच्चे बच्चे लेकरं आमचे दवाखान्यामध्ये घातले, पैसे देणार कोण, करणार कोण?
हे पमू ये की.
अक्का येत्यात, बघत्यात, जात्यात.
हा बोल बाबू तू एक दोन गोष्टी. बाळ गोपाळ घेऊन येऊ आम्ही तिथं. हा कार्यकर्ते कशासाठी झोपी घेतला का? आज पण वर्षभर झालं आमचे कच्चे बच्चे नेऊन आम्ही ऍडमिट केला माणसं, आम्ही गोरगरीब, हातावरलं पोट आमचं. हा उगा नाव मोठं लक्षण खोटं करता, येताना हात जोडताव, गेल्यानंतर पाया पायाची चप्पल करताव तुम्ही लोक, साहेबा लोक कशाला ठेवा साहेबा लोक.
आमचा रस्ता व्हायला पाहिजे.
अजून काय बोलायचं का बच्चे?
अनेक वर्षापासून या ठिकाणी अनेक नगरसेवक निवडून गेले. आमच्या समाजाने एक गट्टा मत देऊन अनेक नगरसेवक निवडून गेले, परंतु गोंधळी वस्तीचा विकास या ठिकाणी करण्यात या ठिकाणचे नगरसेवक अपेक्षेमध्ये या ठिकाणी दिसत आहे. या ठिकाणी रस्त्याची व्यवस्था दुरवस्था झालेली आहे, ड्रेनेजची दुरवस्था झालेली आहे. महापालिकेच्या कर्मचाऱ्यांना, महापालिकेच्या अधिकाऱ्यांना वेळोवेळी सांगून देखील या ठिकाणी अधिकारी आणि कर्मचारी या ठिकाणचं काम करण्यामध्ये हलगर्जीपणा करतात आणि या ठिकाणी लोकांच्या घरामध्ये घाण पाणी लोकांच्या घरात जाते, लोकांचे मुलं बाळं, लोकांच्या माता भगिनी या ठिकाणी आजारी पडण्याच्या ठिकाणी आज दवाखान्याला त्यांचे अनेक पैसे जातात, ते आजारी पडतात, त्यांना मलेरिया, डेंग्यू असे अनेक भयानक रोग या ठिकाणी होत असतात. त्यामुळं आता जर या ठिकाणी तुम्ही जर वेळेवर काम केला नाही, रस्ते व्यवस्थित केला नाही, रस्ते व्यवस्थित झाले नाही, तर येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये या भागाचं काम जर झालं नाही तर झोनच्या अधिकाऱ्यांना ऑफिसमध्ये कोंडून त्या ठिकाणी कुलूप लावून महापालिकेच्या अधिकाऱ्यापर्यंत आम्ही त्या ठिकाणी हे घाण पाणी तिथं ऑफिसमध्ये नेऊन टाकू. इतकी भयानक परिस्थिती या गोंधळी वस्तीची करण्यामध्ये इथल्या आजी माजी नगरसेवकाचं काम आहे आणि त्या ठिकाणी अधिकाऱ्याचं देखील काम आहे. मी या ठिकाणी कुणावर आरोप करत नाही, परंतु काम या ठिकाणी दिसतं की कुणाचं काम कसं झालेलं आहे.
येणाऱ्या काळामध्ये जर पंधरा दिवसा पंधरा दिवसामध्ये हे रस्ते ड्रेनेज जर झाले नाहीत तर याची परिणाम सगळ्या अधिकारी लोकांवर खापर फोडलं जाईल.
तिथं टाकू बाटली बाटली.